1 तारखेला झालेल्या भरत गोगावलेंच्या वाढदिवसाचं औचित्य साधून साधून त्यांनी जो मेळावा घेतला होता, त्या मेळाव्यामध्ये भरत गोगावले म्हणतात, असं तुम्ही बोलताय का मी शिवाजी महाराजांचा मावळा आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा कुठल्याही एकाही मावळ्याने आजपर्यंत फितुरी केली नव्हती आणि फितुरी करून छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास दिला नव्हता. परंतु भरत गोगावले साहेबांनी कशा पद्धतीने सत्तेमध्ये जाण्यासाठी काय केलं होतं, आता मी बोलण्यापेक्षा आपण सर्व सर्व महाराष्ट्रातल्या जनतेने बघितलेलं आहे. हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. याची नोंद आपण सर्वांनी घेणं गरजेचं आहे.
गोगावलेंचा वाढदिवस होता.
महेंद्र थोरवेंचं दुकान तटकरे साहेबांच्यावर टीका केल्याशिवाय चालत नाही आणि महेंद्र थोरवेंना तुमच्या मीडियासमोर प्रकाश झोतात येण्यासाठी त्यांचं खूप प्रयत्न चालू असतात. त्यांनी तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये असं कुठलं विशेष काम केलं नाही का ते मला तुम्ही सांगा. या 6 वर्षामध्ये महेंद्र थोरवेंनी चांगलं काम केलंय आणि त्यांची वाहवा करण्यासाठी एखादं त्यांना टीव्ही चॅनलवाल्यांनी झळकवलंय, परंतु तटकरे साहेबांनी टीका माहिती नाही. PIने त्यामध्ये अशा नोंदी केल्यात का सरकारी कामामध्ये दबाव आणण्याचा दबाव आणतात, तर त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे, अशी माझी मागणी आहे. झाले असतील, नेरळमध्ये झालेला हल्ला असेल, त्यामध्ये झालेला विविध केसेस असतील, पोलिसांच्यावर असणारे दबाव असतील, MIDCवर असलेले दबाव असतील, हे सगळं तुम्हाला मी दाखवलं लेखी. तुम्हाला माझ्याकडे सर्व तुम्हाला प्रिंट देतो. म्हणजे कर्जतमध्ये जो आज अन्याय चाललाय, गोरगरिबांना न्याय मिळत नाही, त्याला कारणीभूतच महेंद्र थोरवे आहेत.